मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी. शहापूर ते वासिंद दरम्यान झाली वाहतूक कोंडी. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडीत वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुंबई नाशिक महामार्गावर आज सकाळच्या सुमारास झाली आहे वाहतूक कोंडी. शहापूर ते वासिंद दरम्यान ही वाहतूक कोंडी झाली असून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. वासिंद चक्रधारी हॉटेलसमोर अंडरपास ब्रिजचे काम सुरू असल्याने ही वाहतूक कोंडी वारंवार होत असल्याचे दिसून येत आहे. आज देखील सकाळच्या सुमारास ही वाहतूक कोंडी झाल्याने वाहनचालक पुरते हैराण झाले. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. आज सकाळीच शहापूर तालुक्यात जोरदार पाऊस सुरू झाला असून मुंबई नाशिक महामार्गावर ही वाहतूक कोंडी झाली आहे.